हाय, नमस्कार. आज आपण मुगाच्या डाळीचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी मुगाची डाळ घेतलेली आहे आपण. टोप तर तापत ठेवलेला आहे. तर आपण ही डाळ बारीक गॅसवर आपण भाजून घेऊया. हे बघा, ही अशी डाळ आपण बारीक गॅसवरती भाजून घ्यायची. हे बघा, अजून भाजली नाही, व्यवस्थित भाजून घेऊया आपण ही डाळ. हे बघा, ही आपली डाळ व्यवस्थित भाजून होत आहे. डाळ ना व्यवस्थित भाजली गेली पाहिजे, तरच ते आतून कच्चं कच्चं नाही राहणार. आणि बारीक गॅसवरतीच करायचं, मोठ्या गॅसवरती नाही करायचं. मोठ्या गॅसवरती केलं ना तर ते करपून जाणार, शिजत नाही. हे बघा, घरी गणपती येणार आहेत, पाहुणे कोण ना कोणतरी येतील, म्हणून आपण मुगाच्या डाळीचे मी लाडू करते मी. त्यासाठी ही वाट आपण चांगली व्यवस्थित भाजून घेऊया. ही अर्धा किलो डाळ होती आपली. कशी वाटते बघा डाळ. बघा, आपलं मुगाची डाळ व्यवस्थित, हे बघा कलर व्यवस्थित आलेला आहे. अशी भाजली गेली पाहिजे डाळ. हे बघा, आता आपण ती टोपातून काढून घेऊया बाहेर. आता आपली डाळ व्यवस्थित भाजून झालेली आहे, ती आपण मिक्सरला लावून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपण काजू घेतलेले बारीक तुकडे, अजून मी ते थोडे मिक्सरला फिरवणार आहे. थोडेसे बदाम आणि आपला मनुका, तर हे आपण बारीक करायला घेऊया. हे बघा, हे असं बारीक आपलं झालेलं आहे. असं करून आपण थोडं थोडं करून घेऊया. हे आता आपलं व्यवस्थित बारीक झालेलं आहे. पण हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये आपण बारीक कापलेल्या मनुका घ्यायच्या आहेत. आणि हे जरासं आपण बारीक करून घेऊया. आधी ड्रायफ्रूट टाकले ना तर उपासाला खायला चालून जातील. आता ह्याच्यामध्ये मी मनुका टाकल्यात, बघा मनुका टाकल्यात. आपण बदाम आपण बारीक करून घेतले ते टाकते.
आणि हे काजू काजू पण बारीक केलेले आहेत, ते टाकूया आपण. असं पूर्णपणे आता साखर आपण वाटायला घेऊया. मला पिठी साखर नाही भेटली म्हणून मी जाडीच साखर वाटणार आहे. तुम्हाला जर पिठी साखर भेटली तर तुम्ही पिठी साखर यूज करू शकता, मला नाही भेटली यावेळेस. आता आपलं पीठ दळून झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण सगळे ड्रायफ्रूट टाकलेले बघितले तुम्ही. इकडे मी साखर वाटून घेतलेली आहे आणि आता तूप पण इकडे गरम करून ठेवलं करायला घेऊया. आता आपल्या अर्धा किलो डाळ होती, अर्धा किलोपेक्षा थोडीशी जास्त पण असू शकते, पण अर्धा किलो होती ती. त्याच्यामध्ये मी अर्धा किलोला बरोबर अर्धा किलोपेक्षा थोडीशी कमी साखर घेते. तुम्हाला जर गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि आपली ही वेलची पावडर, त्याच्यामध्ये मी वेलची पावडरमध्ये जायफळ थोडंसं टाकते. मी वेलची पावडर टाकून झालेली आहे. थोडंसं आता आपण हलवून बघूया. झटकीपट होणारी रेसिपी आहे ही, तुम्हाला आवडेल ही. मला आवडते करायला, जास्त त्रास नाही, पटकन होतात. बेसनच्या लाडवाला कसं बेसन आपल्याला भाजावं लागतं व्यवस्थित, ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी ती रेसिपी. हे आपली तयारी झाली. आता याच्यामध्ये गरम तूप टाकायचं आणि मग लाडू वळायला आपण सुरुवात करूया. थोडंसं आपण हे बघा, आता तूप गरम झालं का आपण तूप टाकून घेऊया. आता आपलं हे सगळं मिक्स करून झालेलं आहे व्यवस्थित. आपण तूप गरम करत ठेवला होता, तो थंड होईपर्यंत आपण वाट बघत होतो. दूध आपलं तूपही झालेलं आहे थंड. गरम तूप नाही टाकायचं याच्यात, गरम टाकलं तर साखर असते ना, ती वितळण्याची भीती असते, त्यामुळे आपण तूप जरा असं थंड झालं का मग टाकायचं. बघा थंड झालं तूप, आता मी ते टाकून घेते सगळीकडे. कमी वाटलं तर आपण टाकून घेऊया परत तूप, पण मी अंदाजे व्यवस्थित आपण हलवून घेऊया त्याला. वाटलं की नाही मिक्स होत आहे तर थोडंसं तूप परत आपण टाकू शकतो. व्यवस्थित हलवायचं. बघायचं असं येतं का आपल्याला वळता. वाटलं नाही येत आहे तर आपण थोडंसं तेल त्याच्यात, तूप त्याच्यात टाकू शकतो. थोडंसं कमी वाटतंय मला. थोडंसं त्यात तूप घेऊया परत, तेही गरम करत ठेवूया आपण. नाही ना,
वेळ झालेला.
त्याच्यात तूप आपल्याला कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं परत तूप गरम केलंय आणि त्याच्यात टाकून घेऊया आपण.
लवकर जा, लवकर ये.
व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. असे मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित आणि पटापट लाडू करून घेऊया. बघा, हे आता आपण मिक्स करून घेतलं सगळं. त्याच्यात आपण पटाकन लाडू करून घेऊया. लाडवाची साईज जशी तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही ठेवू शकता. हे बघा, मुगाचे लाडू आपले तयार होत आहेत. लहान साईज पाहिजे, मोठी साईज पाहिजे, आपल्याला जशी साईज पाहिजे तशी आपण ठेवू शकतो. आता आपण हे सगळे लाडू पटापट पटापट वळून घेऊया. आपले मुगाचे लाडू तयार आहेत खायला. कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी? आवडली असेल तर मला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.